नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले विचारमंच आणि रामभाऊ परुळेकर विद्यानिकेतन यांच्या संयुक्त विद्यमाने तळेगाव दाभाडे येथील कामयानी संस्थेच्या सिंधुताई जोशी उद्योग केंद्रामध्ये दिव्यांग मुलांसाठी रक्षाबंधन सोहळ्याचे विशेष आयोजन करण्यात आले. या उपक्रमाची माहिती देताना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले विचारमंचच्या संस्थापक अध्यक्षा सौ स्नेहल दत्तात्रय बाळसराफ यांनी सांगितले की गेले एक तासाहून अधिक काळ हा उपक्रम राबवित आहे. समाजातील अत्यंत संवेदनशील असणाऱ्या दिव्यांग मुलांशी संवाद साधून त्यांच्या अंतर्मनातील भावनांचे प्रकटीकरण होण्यासाठी अशा प्रकारच्या सांस्कृतिक आणि पारंपरिक कार्यक्रमाची नितांत गरज असते. सौ बाळसराफ यांनी तरुण पिढीने हे सतत लक्षात ठेवलं पाहिजे की परमेश्वराने आपल्याला उत्तम शरीर संपदा दिलेली आहे. सुदैवाने त्यांना असे भाग्य प्राप्त झाले नाही. त्या दिव्यांग मुलांसाठी सहकार्याचा हात पुढे करणे हीच खरी समाजसेवा आणि मानवधर्म आहे. त्यामुळे समाजातील दिव्यांग व्यक्तींना सहानुभूतीपेक्षा त्यांच्याशी सुसंवाद साधून त्यांच्याशी सहकार्याची भावना वृद्धिंगत करा असे आवाहन केले. रामभाऊ परुळेकर विद्यानिकेतन शाळेतील विद्यार्थिनींनी मी दिव्यांग मुलांना राख्या बांधल्यावर त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद द्विगुणित झाला. शाळेतील शिक्षिका सौ रुचिरा बारसकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सौ स्नेहल बाळसराफ यांनी सुरू केलेला उपक्रम अतिशय स्तुत्य आणि कौतुकास्पद आहे असे सांगून शाळेचा सहभाग निश्चित असेल असे अभिवचन दिले. कामयानी संस्थेचे व्यवस्थापक श्री दीपक सोनवणे यांनी दिव्यांग मुलांसाठी सौ बाळसराफ यांच्याकडून वर्षभर विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करून आनंदाचे क्षण निर्माण करतात, त्याबद्दल त्यांनी ऋण व्यक्त केले आणि रामभाऊ परुळेकर विद्यानिकेतन शाळेतील विद्यार्थिनींचे कौतुक केले आणि त्यांना भेटवस्तू दिल्या. संस्थेचे प्रशासकीय प्रमुख श्री प्रसाद करमरकर यांनी संस्थेची माहिती सांगून श्री शिवराज गराडे यांनी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन केले. सदर उपक्रम यशस्वीपणे राबवल्याबद्दल बालमोहन संस्थेचे विश्वस्त श्री नंदन रेगे आणि शाळेचे मुख्याध्यापक श्री दीपक फोंडके यांनी सौ बाळसराफ यांचे अभिनंदन केले. समाजातील विविध स्तरातून या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल कौतुकाचा वर्षाव होतोय. Maharashtra Live वनसाठी सचिन शिंदे, मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.